स्वामी समर्थ. गेली 17 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर तो दिवस उद्या आला आहे. गेली 17 वर्ष झालं आम्ही स्वामी समर्थ दरबार स्थापन होण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण महाराजांची इच्छा होती की 2025च्या इसवी मध्ये या महाराजांना इथं स्थापना करून घ्यायची असेल. या उद्दिष्टाने गेली 17 वर्षाच्या प्रदीर्घ विषय नंतर आम्हाला हा दरबार स्थापन झालेला आहे आणि सर्व समर्थ सेवेकऱ्याच्या माध्यमातून हा दरबार इथपर्यंत पोहोचला आहे. आणि हे दरबार स्थापन करण्याचा उद्दिष्ट एकच होता की बुवा गोरगरिबांचे लोकांचे प्रश्न उत्तराच्या माध्यमातून प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. ह्या उद्दिष्टापोटी लोकांनी ह्या माध्यमात येऊन चांगलं आयुष्य जगावं किंवा व्यसनाधीन न होता खूप काही गोष्टी येथे आल्यावर सुटतात आणि माणूस सुधारतो. खूप काही गोष्टी आहेत या सानिध्यात आल्यानंतर. त्या उद्दिष्टापोटी आज आम्ही एक कुठल्या जातीच्या धर्मा न पाळता आम्ही सर्व कंधारवासियांनी, लोहा असतील, नांदेड असतील, भरपूर ठिकाणाहून या मंदिरासाठी देणगी सुद्धा आली आहे. आज गेली काल आणि आज कार्यक्रम चालूच आहेत, पण उद्या या सोहळ्याचा दरबार स्थापना व महाआरती व महाप्रसाद आयोजित केला आहे. तरी नांदेड जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्यात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व दुपारी 1 ते 6 हा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि दुपारी 12 वाजता महाआरती सुद्धा ठेवली आहे. याचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा व आपले मित्र परिवार असतील, कुटुंब असतील, सर्वांना या दर्शनासाठी व महाप्रसादासाठी घेऊन यावे ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आम्ही 1.5 वर्ष झाले, मागच्या 1.5 वर्षापूर्वी आम्ही ह्या दरबाराचं काम सुरू केलेलं आहे. भूमिपूजन केलं. 1.5 वर्षानंतर आमचा दरबार आम्हाला लाभलेला आहे. इथे मयूर नळदकर यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली आणि बांधकामाचं सुद्धा त्यांनी बराच सहकार्य करून हा दरबार मयूर नळदकर, अभिनव व्यंकटेश नगर कंधार यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला. आम्ही गेली 17 वर्षापासून महाराजांचं कार्य करत आहोत. अभिनव नगर, व्यंकटेश नगर, बहादरपुरा, लिंबाजीची वाडी आणि माईचं मंदिर या ठिकाणी आमचे 17 वर्षापासून आम्ही हे कार्य करत आहोत. तर आम्हाला दरबार उपलब्ध नव्हता. आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये महाराजांचे कार्य घ्यायचे, महाराजांचे सप्ते घ्यायचे. नंतर आम्हाला मयुरणी हा दरबार उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही समर्थ सेवेकऱ्यांकडून त्याचे खूप खूप आभार मानते. आणि उद्या आता ह्या दरबाराची स्थापना आम्ही 3 दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्या आमची प्राणप्रतिष्ठा आहे महाराजांच्या दरबाराची. तर मी समस्त सेवेकऱ्यांकडून असं सर्वांना विनंती करते, कंधार नगरीतील समर्थ सेवेकऱ्यांना, इतर सेवेकऱ्यांना की त्यांनी उद्या 12 वाजता आमची महाआरती, महानैवेद्य आहे आणि सायंकाळी 6 वाजेपर्यंत, 1 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत महाप्रसाद होणार आहे. तर सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी माझ्या समर्थ सेवेकऱ्यांकडून सर्वांना कडकडीची विनंती करते. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून.
श्री स्वामी समर्थ. एका दशकाच्या वरही काळ उलटून गेला. महाराजांची सेवा अगदी लहान रोपट होतं म्हणल्यापेक्षा अगदी बीज होतं, त्याच्यापासून आज महाराजांनी हे असं सुंदर रूप स्वतःच साकार केलेलं आहे. वटवृक्षाच्या रूपात महाराज स्वतः प्रकट झालेले आहेत. अनेकांनी जसं की तुकोबाराय म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी, याची उक्ती महाराजांच्या सेवा कार्याला आपल्याला लाभली. आणि आपल्या हयातीमध्ये म्हणजे जेव्हा हे कार्य सुरू केलं तेव्हा हे काहीच काहीच शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आपल्याला दिलेली आहे हिंदवी स्वराज्याच्या माध्यमातून, हिंदू धर्माच्या माध्यमातून, तीच ताकद स्वामी महाराजांनी आम्हा सगळ्यांना दिली. आणि सेवेच्या माध्यमातून तळागाळातल्या प्रत्येकापर्यंत जात धर्म या बंधनाच्या पलीकडे जाऊन कुठंतरी महाराज प्रत्येकापर्यंत जातील, सकल जाती धर्माची लोक एकत्र येतील, या हेतून हिंदू धर्माच्या पताकेखाली आम्ही हे कार्य करीत आहोत. त्याचा आज एक वटवृक्षाच्या रूपात महाराजांनी हे आपल्या समोर रूप साकारलेलं आहे. अनेक स्तोत्र मंत्रांची सेवा असेल की जे जे अधिकार महिलांना नव्हते, जे जे अधिकार स्त्रियांना नव्हते, त्या त्या बाबीतल्या सगळ्या सेवा आम्ही करत आहोत. आणि ह्या सेवांमध्ये कसल्याही प्रकारच्या जात किंवा धर्माचा अंतर्भाव होत नाही. का तर हिंदू धर्माची पताका ही सगळ्यांना अभय देणारी आहे आणि सर्वांचं संरक्षण करणारी आहे. त्याच्यामुळं त्या हेतूने आम्ही हे कार्य करीत आहोत. त्याच्याही पुढची सगळ्यात मोठी आमच्यासाठीची गोष्ट की महाराजांना किती दिवस कडेवर घेऊन हिंडावं, महाराज कुठंतरी बसले पाहिजेत. आमचा एक उद्देश होता, तो आज दरबाराच्या रूपात मागे पाहतात एवढा भव्य साकारलेला दरबार आहे. आणि सेवेकरी परिवार हा एकट्या दुकट्याचा नाहीये. सगळ्यांनी आम्ही जेव्हा आशा सोडली होती की मंदिर होणार नाही किंवा दरबार होणार नाही, त्यावेळेला मयूर भाऊ दुकानी गेलो होतो, आजही आठवतं की महाराज जागा आहे, तुम्ही मंदिर का बांधत नाही आणि तुम्हाला काय अडचण आहे, असं म्हणल्याबरोबर तिसऱ्या दिवशी लगे भूमिपूजन झालेलं आहे. आणि आज केवळ 1.5 वर्षाचा दरबार उभा राहिलाय. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की करते करविते महाराज आहेत, आम्ही सगळे त्यांचे पाईक म्हणा किंवा निमित्ताने नाममात्र आहोत. अशी सेवा महाराज करून घेवत. आणि उद्याच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यासाठी सेवेकरी परिवाराच्या वतीने उद्या दुपारी 12 वाजता ठीक महाआरती सगळ्यांना करावयाची आहे. सगळ्यांनी आपापल्या घरून आरत्या घेऊन याव्यात आणि महाप्रसादाचं नियोजन 1 वाजता केलेलं आहे. सगळ्यांनी या सगळ्या बाबीमध्ये सहभागी होऊन महाराजांची सेवेची सुसंधी आपणही घ्यावी आणि आम्हा सर्वांना द्यावी ही आपल्याला नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.